चल चल. चल. नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, सकाळचे बरोबर 8:30 वाजले. काही वगैरे लावून मी आता हलबी रुजायला लागले, तर हलबी शोधायला आलोय. तर 2-3 दिवस लगातार हलबी बऱ्यापैकी चांगले रुजत आहेत. आता आपण सुरुवात केली आहे आपल्या बागेतूनच. तर पहिला चालवा आपल्याला भेटला इथे सकाळी. बघा, आता थोड्या वेळानं हा पाणारला असता, पण बऱ्यापैकी चांगला आहे. हलबी लगातार 2-3 दिवस सलग रुजतायत. एक वेळा दोन वेळा घेऊन गेलोय. पाऊस लवकर पडल्यामुळं गवत जास्त वाढलंय.
सकाळी 5 वाजता लोक येतात अल्बी रोजा लागली की अल्बी शोधायला. बघू आज आपल्याला किती भेटतात. सुरुवात आपण बागेतूनच केलेली आहे. एक भेटलाय तिथे. आता जातोय कासवाच्या बाहेर जाऊन बघतो. हे आवळ, त्याच्यावरती एक आवला लागला होता, तो बघा तिथे एक आवला आहे, जाडे आवल आहे. मोरली होती पूर्ण, पण एकच धरलाय तिच्यावरती आवला. या साईडला काल आलो पण दिसली नाही, आज पानारली ती अल्बी. बघा काल फिरलो ह्या साईडला पण दिसली नाही, आज दिसली पण पानारली अल्बी इथे. काल ह्या टायमाला मी इथून येऊन गेलो. तर काल ह्या टायमाला तर ती कलू होते असतील, आज पानारलेत. आपण बघ इथे पण आहे, तो पण पानारलाच आहे. अरे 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 अरे, ही सर्व पानारले अल्बीकडे. काल येऊन पण दिसली नाही मला, हा पण पानारलाय. यार तिथं आहे अल्बी चांगली. काल सकाळचा येऊन गेलो, पूर्ण पानारून गेलीत, खराब झालीत ती. म्हणजे दरवर्षी ह्या जागेवरती बरेच चांगले अल्बी भेटतात, पण ह्या टायमाला रुजली होती, पण काल मला दिसली नाही ती. दिसली असती तर आपलं.
काल या पर्याला पाणी होतं, आज उपल्या डाटाले येते एकदम. कारण आपल्याला इथे पण भेटली होती अरबी. बघू पुढे जाऊन. ओय, आहेत काय? त्या साईडला एक जण आहे, मी इथं आहे आणि ह्या साईडला एक जण आहे. बघू, आज पाहिजे तशी भेटलेच नाही अरबी आणि रुजलेच नाही. रुजली ते काय लोकांनी काल रात्री आणि सकाळी घेऊन गेले. 5 वाजता येतात. आपलं काम आटपेल तर आपण. उन्हाळ्यात फाटीकडे आलो होतो त्या टायमात आंबे खाऊन टाकले. त्याच्यातलं एक आंब्याचं झाड रुजलंय. इथेच आम्ही भाकरी खाय बसलो होतो तेव्हा आंबे खाल्ले नव्हते, ते आंबे टाकले नव्हते. त्याच्यातले एक पाटा रुजलाय आता. करण, थोडा वरतून जाऊन येतो. तिथे एक दिसलाय आता. एवढा एरिया फिरून हा बघा एक.